नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारद्वारा जाहीर झालेली लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आल्यानंतर रात्री उशिरा या योजनेच्या अंमलबजावणीचा जी आर सुद्धा काढण्यात आला आहे. या योजनेनुसार महिलांना महिन्याला पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार असून त्याची अंमलबजावणी जुलैपासूनच करण्यात येणार आहे. त्यासाठी कोणत्या महिला पात्र ठरू शकतात या संदर्भातली माहिती, त्या जी आरमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे याची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाभार्थी कुटुंबाचं जर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणत्या पात्रता शासनाद्वारे ठरवण्यात आलेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती घेऊया. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. योजनेचा लाभ वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत मिळणार आहे. योजनेच्या लाभासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, महामंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, तसेच चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून जे काही वाहने असतील त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. मित्रांनो, आता ज्या काही अटी मी तुम्हाला सांगितल्या त्या अटी पुन्हा पुन्हा ऐका आणि तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन लगेचच अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला याच्या अखेरीस माझी लाडकी बहीण या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.